नमस्कार मित्रांनो, the GK zone मराठी या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण महिला व बालविकास विभाग भरतीसाठी अतिशय आवश्यक असलेले प्रश्न उत्तरे घेणार आहोत. चला तर सुरू करूया. कोणाच्या जयंतीच्या दिवशी देशात सुशासन दिन साजरा करण्यात येतो? अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीच्या दिवशी देशात सुशासन दिन साजरा करण्यात येतो. प्रजासत्ताक दिन 2025साठी चित्ररथासाठी कोणती थीम ठेवण्यात आली आहे? प्रजासत्ताक दिन 2025साठी स्वर्णिम भारत वारसा आणि विकास ही थीम ठेवण्यात आली आहे. देशाचा सर्वोच्च क्रीडा पुरस्कार मेजर ध्यानचंद खेलरत्नसाठी कोणाची शिफारस करण्यात आली आहे? हरमनप्रीत सिंग आणि प्रवीण कुमार यांची शिफारस करण्यात आली आहे. ICC 19 वर्षाखालील महिला T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धा 2025 कोणत्या देशात होणार आहे? मलेशिया या देशात होणार आहे. छायाचित्रकार बैजू पाटील यांना कोणत्या देशाचा क्रोमॅटिक फोटोग्राफी 2024 पुरस्कार जाहीर झाला आहे? छायाचित्रकार बैजू पाटील यांना इंडोनेशिया या देशाचा क्रोमॅटिक फोटोग्राफी 2024 पुरस्कार जाहीर झाला आहे. नागरी उड्डाण मंत्रालयाने कोणत्या विमानतळावर उड्डाण यात्री कॅफे उद्घाटन केले आहे? नागरी उड्डाण मंत्रालयाने कोलकाता या विमानतळावर उड्डाण यात्री कॅफेचे उद्घाटन केले आहे. राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाच्या अध्यक्षपदी न्यायमूर्ती व्ही. रामासुब्रमण्यम यांची नियुक्ती करण्यात आली आहे. ओडिसातील कादंबिनी साहित्य अकादमीचा निलिमा राणी साहित्य पुरस्कार 2025 कोणाला जाहीर झाला आहे? ओडिसातील कादंबिनी साहित्य अकादमीचा निलिमा राणी साहित्य पुरस्कार 2025 डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे यांना जाहीर झाला आहे. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यातील करीना थापा हिला राष्ट्रीय बाल पुरस्कार जाहीर झाला आहे? महाराष्ट्रातील अमरावती या जिल्ह्यातील करीना थापा हिला राष्ट्रीय बाल पुरस्कार जाहीर झाला आहे. बायोसायन्स लीडरशिपसाठी जमशेदजी टाटा पुरस्कार 2024 कोणाला प्रदान करण्यात आला? बायोसायन्स लीडरशिपसाठी जमशेदजी टाटा पुरस्कार 2024 किरण मजुमदार शॉ यांना प्रदान करण्यात आला.
खालीलपैकी कोण सर्वात कमी चेंडूत अर्धशतक झळकवणारी पहिली भारतीय महिला क्रिकेटपटू ठरली आहे? खालीलपैकी रिचा घोष ही सर्वात कमी चेंडूत अर्धशतक झळकवणारी पहिली भारतीय महिला क्रिकेटपटू ठरली आहे. पश्चिम बंगाल सरकारने सुरू केलेली बागलार बारी योजना कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? घरकुल या क्षेत्राशी संबंधित आहे. राष्ट्रीय जलमार्ग क्रमांक 91 महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या नदीवर स्थित आहे? राष्ट्रीय जलमार्ग क्रमांक 91 महाराष्ट्रातील शास्त्री नदीवर स्थित आहे. पाणी फाउंडेशनतर्फे दिला जाणारा सत्यमेव जयते फार्मर कप 2022चा प्रथम पुरस्कार मिळवणारा परिवर्तन शेतकरी गट हा कोणत्या जिल्ह्याचा आहे? अमरावती या जिल्ह्याचा आहे. पहिले बाजीराव पेशवे यांची समाधी कोणत्या नदीच्या किनारी आहे? पहिले बाजीराव पेशवे यांची समाधी नर्मदा या नदीच्या किनारी आहे. भीमा नदीच्या खोऱ्याच्या दक्षिणेकडे कोणती पर्वतरांग आहे? भीमा नदीच्या खोऱ्याच्या दक्षिणेकडे शंभू महादेव ही पर्वतरांग आहे. जालियनवाला बाग या गाजलेल्या कवितेचे कवी कोण? जालियनवाला बाग या गाजलेल्या कवितेचे कवी आहेत कुसुमाग्रज. शिरुई लिली उत्सव खालीलपैकी कोणत्या राज्यात साजरा केला जातो? शिरुई लिली हा उत्सव मणिपूर या राज्यात साजरा केला जातो. प्रकाश वर्ष हे कशाचे एकक आहे? प्रकाश वर्ष हे अंतर याचे एकक आहे. खालीलपैकी भारताचे पहिले चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ कोण होते? खालीलपैकी भारताचे पहिले Chief of Defence Staff Bipin Rawat हे होते. Film and Television Institute of इंडियाची ही संस्था भारतातील कोणत्या शहरात आहे? Film and Television Institute of India ही संस्था भारतातील पुणे या शहरात आहे. महाराष्ट्र जिल्हा परिषद आणि पंचायत समिती कायदा कोणत्या समितीनुसार अस्तित्वात आला? महाराष्ट्र जिल्हा परिषद आणि पंचायत समिती कायदा वसंतराव नाईक समितीनुसार अस्तित्वात आला. खालीलपैकी कोणत्या राजवंशाच्या राजवटीदरम्यान मराठी भाषा भरभराटीला आली? खालीलपैकी यादव राजवंश या राजवंशाच्या राजवटीत मराठी भाषा भरभराटीला आली. महाराष्ट्रातील कोणता भौगोलिक प्रदेश पश्चिमेकडे अरबी समुद्र आणि पूर्वेकडे सह्याद्री पर्वतरांगांनी वेढला आहे? महाराष्ट्रातील कोकण हा भौगोलिक प्रदेश पश्चिमेकडे अरबी समुद्र आणि पूर्वेकडे सह्याद्री पर्वतरांगेने वेढलेला आहे.
सॅडर्स या इंग्रज अधिकाऱ्याचा खून करणाऱ्यांमध्ये खालीलपैकी कोणत्या क्रांतिकारकाचा समावेश नव्हता? मदनलाल धिंगरा या क्रांतिकारकाचा समावेश नव्हता. महाराष्ट्रातील कोणत्या नामांकित स्वातंत्र्य सैनिकाला अंदमान निकोबार बेटाच्या सिल्वर जेलमध्ये कारावासात ठेवण्यात आले होते? महाराष्ट्रातील विनायक दामोदर सावरकर या नामांकित स्वातंत्र्य सैनिकाला अंदमान निकोबार बेटाच्या सिल्वर जेलमध्ये कारावासात ठेवण्यात आले होते. पंचायती राज व्यवस्थेतील 3 स्तर कोणत्या समितीने सुचविले? पंचायती राज व्यवस्थेतील 3 स्तर मेहता समितीने सुचविले. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण हे शासनाच्या खालीलपैकी कोणत्या विभागाअंतर्गत येते? महाराष्ट्र जीवन प्राधिकरण हे शासनाच्या जलपुरवठा आणि स्वच्छता या विभागाअंतर्गत येते. म्हातारपणामध्ये हाडे कमकुवत कशामुळे होतात? म्हातारपणामध्ये कॅल्शियमच्या कमतरतेमुळे हाडे कमकुवत होतात. भारतातील कोणते शहर कुस्तीपटूचे शहर म्हणून ओळखले जाते? भारतातील कोल्हापूर हे शहर कुस्तीपटू म्हणून ओळखले जाते. 26 जानेवारी 1950 रोजी सर्वोच्च न्यायालय स्थापित झाल्यानंतर भारताचे मुख्य न्यायाधीश कोण होते? 26 जानेवारी 1950 रोजी सर्वोच्च न्यायालय स्थापित झाल्यानंतर भारताचे मुख्य न्यायाधीश H.J. Kania हे होते. 1982मध्ये टिंबटिंब यांनी व्हर्नाक्युलर प्रेस ॲक्ट रद्द करून वृत्तपत्रांना पुन्हा स्वातंत्र्य बहाल केले. 1982मध्ये लॉर्ड रिपन याने व्हर्नाक्युलर प्रेस ॲक्ट रद्द करून वृत्तपत्रांना पुन्हा स्वातंत्र्य बहाल केले. मित्रांनो, चॅनल आवडला असेल तर प्लीज नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.